भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. ब्रिटनमध्ये भारताच्या नव्याण्णव टक्के वस्तू करमुक्त, तर मोबाईल, लॅपटॉप, शूज, दागिने यासह अनेक गोष्टी स्वस्त होणार. इंग्लंडचे राजे किंग चार्ल्स यांच्याकडून पंतप्रधान मोदींचे सँड्रिंगमच्या घरी जोरदार स्वागत. दोन्ही देशात करमुक्त व्यापार करार झाल्यानंतर दोन नेत्यांमध्ये चर्चा. ब्रिटनच्या फलदायी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मालदीव्समध्ये आज राष्ट्रपती मोहम्मद मोइझू यांची भेट घेणार. द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार. श्री क्षेत्र नारायणगडावरील उत्तराधिकारी आणि विश्वस्त मंडळातील वाद समोर सकाळी अकरा वाजता पंचक्रोशीतील ग्रामस्थांची बैठक, वादंग होण्याची दाट शक्यता. भाषा हे वादाचं नव्हे तर संवादाचं माध्यम. जेएनयूच्या कार्यक्रमातून मुख्यमंत्र्यांनी ठाकरे बंधूंना सुनावलं, तर दिल्ली मुक्कामी असलेले फडणवीस आज केंद्रीय मंत्र्यांच्या गाठीभेटी घेणार. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंना मोठा दिलासा. मुंडेंच्या कार्यकाळातील कृषी विभागातील खरेदी ही नियमानुसारच झाल्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय. याचिकाकर्त्याला एक लाखांचा दंड. manikrao kokate प्रकरणी खांदेपालटाचा पर्याय चर्चेत. मंत्रिपद जाण्यापेक्षा बदल सोयीस्कर. सुनील तटकरे आणि फडणवीसांच्या बैठकीत चर्चा, सूत्रांची माहिती. राजू शेट्टींच्या नावावर पाचशे एकर जमीन असल्याचा आमदार राजेश क्षीरसागर यांचा आरोप. दुपारी बारा पर्यंत जमिनीचे सातबारेदार साऱ्या जमिनीचं बक्षीसपत्र करून देतो, राजू शेट्टींचं आव्हान. गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या एसटी प्रवाशांसाठी खुशखबर. एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ रद्द. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. मुंबई ठाण्यात आज पावसाचा रेड अलर्ट. सकाळपासून मुसळधार पावसाची हजेरी. कामावर जाणाऱ्या नागरिकांची तारांबळ. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला रेड तर नागपूर, वर्ध्याला ऑरेंज अलर्ट. भंडाऱ्यातल्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद भारतालाच मिळणार. चीनच्या ली तिंगवर मात करत कोनेरू हम्पी सुद्धा अंतिम फेरीत. भारताच्याच दिव्या देशमुख सोबत फायनलमध्ये लढत.
चौथ्या टेस्टमध्ये दुसऱ्या दिवस अखेर इंग्लंडच्या दोन बाद दोनशे पंचवीस धावा. डकेट चौऱ्याण्णव, क्रॉली चौऱ्याऐंशी धावांवर बाद. भारताच्या पहिल्या डावात तीनशे अठ्ठावन्न धावा.